गड आला पण सिंह गेला तानाजी राव एक रो आपल्या रायबाचं लगीन नाही झालं तरी चालेल पण तानाजी राव छत्रपती शिवाजी राजांच्या गोंडाण्याच लगीन लावल्याशिवाय तुम्ही महागार यायचं नाही गेला गेला शिवा काशीत असा गेला इतिहासात शिवाजी राजा म्हणून अमरे झाला गेला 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 तानाजी असा गेला, ताना गेला। गड आला पण सिंह गेला परत आला नाही इतिहासात अमर झाला आमचा शिवा समाजाचा होता शिवाला राजांना भेटायला राज एकदा संधी द्या बर का राजी का राज आजपर्यंत शिवा काशीत काशी म्हणून लई जगल राज एकदा एकदा संधी द्या शिवाजी राजा म्हणून मरतो राज पण हे ऐकल्यावरती आपल्याला भारी वाटते हे ऐकल्यावरती आपल्या अंगावरती काटा येतो पण पोरांनो नाण्याची दुसरी बाजू कधी बघितले का या देशात एक राजा होऊन गेला ज्या राजानं चौदा वर्ष वनवास भोगला नाव प्रभू श्री बोलायचं नाव प्रभू श्री राम आपण अभिमानानं सांगतो पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही इतिहासकारानं सांगितले की रामाबरोबर या महाराष्ट्रात चौदा वर्ष रामाच्या बायकोला सीतेला सुद्धा वनवास भोगावा लागला चौदा वर्ष वनवास भोगला इतिहास सांगतो पण कुठला इतिहास सांगतो लक्ष्मणाच्या बायकोनं लक्ष्मणाशिवाय सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगला हे कोणीच सांगत नाही नाण्याची दुसरी बाजू म्हणजे काय पोरानो विचार करा ज्यावेळी जी मालुसरे लढायला चालले पोराला हळद लागले त्यावेळी त्यांच्या बायकोला काय वाटलं असेल अरे पोहराला हळद लागले पोराचं ठरले म्हणता लढायला एखादी आई असती म्हणली असते काय एकाच लगीन काढले काय दिले त्या शिवाजी राजानं थांबा हळद लावा एकाच लगीन करान मग जावा नाही तानाजी मालुसरेंची बायको अशी नाही म्हणाली तानाजी मालुसरेंची बायको म्हणते तानाजीराव हो तानाजीराव तानाजीराव एक वेळ आपल्या रायबाच लगीन नाही झालं तरी चालेल तानाजीराव एक वेळ आपल्या रायबाच लगीन नाही झालं तरी चालेल पण तानाजी राव छत्रपती शिवाजी राजांच्या कोंडाण्याचं लगीन लावल्याशिवाय तुम्ही महागार यायचं नाही एका बायकोनं ना आपल्या नवऱ्याला सांगितले तो शिवा चार वर्षाची पोरगी होती त्याची लखलखणारे डोळे आपल्या बापाला शेवटच बघत होते शिवानं आपल्या लेकीला कडेवरती घेतलं ले माहिती नव्हतं बघायचंय चार वर्षाच्या लेखीला काय करणार आहे शिवान आपल्या लेकीला ले मिठी मारली लेखीला खाली ठेवलं घोड्यावरती बसला गेला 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 शिवा काशीत असा गेला इतिहासात शिवाजी राजा म्हणून अमर झाला होय या मातीसाठी तानाजी मालुसरी बलिदान दिले होय या मातीसाठी बाजीप्रभूंनी बलिदान दिले पण त्यांच्या खांद्यात खांद्या महाराष्ट्रातल्या माईमाऊलींनी जिवंतपणे या स्वराज्याचा भगवा फडकत राहावा यासाठी कपाळावरचं कुंकू आणि हातातल्या बांगड्या या मातीसाठी फोडून घेतले त्या इथं बसल्या माऊलींच्या कपाळावरचं कुंकू रंगले याचं नाव फक्त छत्रपती संभाजी राजा नमुळ आहे त्याची जाण आपल्याला असली पाहिजे खर <tart>, संभाजी राजांची म्हणजे शिवाजी राजांच्या संशय म्हणजे शत्रूला दिवसा कर्दन काळ दाखवायची महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जवळ आला आणि राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर संभाजी राजांनी हंबीर मामांना बोलवलं हंबीर हंबीर मामा स्वराज्याचे हंबीर मामा आले राज बोला ना जी हंबीर मामा म्हणतात राज काय काम काढलं संभाजी राजे सांगतायत हंबीर मामा आता राज्याभिषेक झालाय खर्च फार झालाय हंबीर मामा जागा करा मोक्याची अशी जागा करा त्या किल्ल्यावरती बक्कल सोनं असेल हंबीर मामाने सांगितलं राज एक जागा आहे कुठली राज पुण्यापासून उद्या शंभर किलोमीटर अंतरावरती बहादूर खानाचा नावाचा एक बहादूर गड आहे तिथं बहादूर खान नावाचा औरंगजेबाचा सरदार आहे राज त्या बहादूर रा दिवसा आमच्या लुटले गळ्यातले मंगळसूत्र तोडले आणि तिथे संभाजीराजाने विचारलं सोनं किती बक्कल उद्याच लुटा उद्या बहादूर खान बहादूर गड लुटायचा बहादूर खानाचा ठरलं विचारलं हंबीर बाबा भा किल्ल्यावरती सैनिक किती राज भाद्रावरती साडे तीन लाखाची फौज आहे असते माझ्याकडे सात हजाराची फौज आहे राजे म्हणाले हंबीर मामा रायगडावरती चाळीस हजाराची फौज आहे तुमचे सात हजार माझे चाळीस हजार दोन्ही एकत्र केले किती झाले किती झाले एक लाखाची फौज त्या बहादूर गडावरती बहादूर खानाची साडे तीन लाखाची फौज आहे हंबीर मामा आपण हल्ला केला आणि सैन्य कमी पडलं तर लढाई जिंकल्यावरती बहादूर खान दोन ते तीन लाखाची फौज घेऊन रायगडावरती आक्रमण करेल सगळं सैनिक शेती करायला गेले रायगडावरती सैन्य नाही रायगड ताब्यात जाईल हंबीर मामा देऊन ऐका संभाजीराजे सांगतात हंबीर मामा लढाई करायची पण लढाईत एकाही मावळ्याच रक्त सांगले गेलं नाही पाहिजे जगात पहिल्यांदा ह्या जगाला गुरिरा युद्ध तंत्र गणिमिकावा जर कुणी शिकवला असेल तर तो संभाजी महाराजांनी शिकवला गणिमिकावं म्हणजे काय महाराजांनी सांगितलं हे काम करा आपली एक लाखाची फौज एक लाखाच्या फौजाचे दोन तुकडे करा एक तुकडी साठ हजाराची आणि दुसरी तुकडी चाळीस हजाराची करा हंबीर मामा साठ हजाराची तुकडी बहादुरगडाचा समोरचा दरवाजा पुण्याकडे येतो त्या शंभर किलोमीटर अंतरावरती पुण्याकडे सात हजाराची तुकडी उभा करा आणि बहादुरगडाचा मागचा दरवाजा कुरकुंब गावाकडे येतो या कुरकुंब गावामध्ये चाळीस हजाराची तुकडी घेऊन तुम्ही स्वतः उभा राहावा आणि ठरलं साठ हजाराची तुकडी बहादूर खानाच्या बहादुरगडाच्या समोरच्या दरवाजाकडे म्हणजे पुण्याकडे उभा राहिली आणि चाळीस हजाराची तुकडी बहादुर खानाचा बहादुर गडाचा मागचा दरवाजा कुरकुंब गावाकडे तो या कुरकुंब गावामध्ये उभा राहिले सात हजार मराठे सकाळी घोड्यावरती बसले पुण्याकडचे सात हजार मराठे भादुरगडाच्या समोरच्या दरवाजानं पळत आले पळत पळत घोड्यांच्या ताफा आल्या तसा एक सरदार पद गेला खानाला सांगतोय हुजून मराठी आम्ही बहादूर खान म्हणतोय दिवसा कधी बेनी येत नाही तीन लाखाची फौज आहे हे हो कमीत कमी चार लाख असतील या बहादूर काय केलं के वॉचमॅन गेटमॅन सगळे गोळा केले त्याची सात हजाराची त्याची तीन लाखाची फौज तयार झाली सात हजार मराठा पुन्हा फळात आले त्याला बाहेर काढला दोन्ही सैनिक जवळ आलं कोणीतरी ओलाटलं छत्रपती शिवाजी महाराज की

एकच गर्जना झाली होणार तो प्रेम मराठ्यांनी परत रिव्होर्स घेर टाकला भागो मराठ्या पुढं बहादुर खान माग मराठ्या पुढं बहादुर खान माग तसा बहादुर एक सरदार म्हणला हुजूर लई ताणले आता यायचे नाही तुझी भेट म्हणून दिनी जातील तिथं वर तानायची म्हणला पण जसे मराठे पुण्यात गेले तसे काही मराठे कात्रेच्या घाटात काही मराठे स्वारगेट कडे गेले काही मराठे मावळकडे गेले या बहादूर मराठे दिसायचे बंद झाले अरे त्याला काय माहिती या महाराष्ट्रात वारा वादळ आणि मराठे उभ्या जगात कुणाच्या बापाला सापडले नाहीत पण इथ महाराजांचा गनिमी कावा चालू झाला संभाजी राजांचा गणिमे का बघा जसे सात हजाराच्या पळत पळत पुण्यात गेला तस भादुरगडाचा भादुर मागचा दरवाजा कुरकुंब गावामध्ये येतोय या कुरकुंब गावामध्ये चाळीस हजाराची फौज घेऊन स्वतः हंबीर मामा उभा होते हंबीर मामा लगोलगोच किल्ल्यावरती गेले किल्ल्यावरती कोण वॉचमॅन गेट मॅन कपडे देऊन सुजवले सगळं सोनं घेतलं हंबीर मामा गायब आणि हा आला पुण्याखंड जितम जितम करत जसा भाद्र खान पुण्याकंड जितम जितम करत भाद्रगडाच्या जवळ आला या बेनाला फक्त धुर दिसायला त्याचा एक सरदार आला चांगला सुजवला होता त्याला त्याने विचारलं भाद्र खानानं हो क्या भूत मारते म्हणला हुजूर चालू ने जगी रे की उजर मारणे केली अरे कौन मारते पास सामिनला कौन मारते सच बता हुजूर ओ मराठे हुजूर क्या कौन आ थे हुजूर मराठ क्या थे क्या, क्या? तों किसके पीछे गए थे मराठों के हुजूर आया कौन था मराठी हुजूर म्हणजे बेनीने असं फसवलं म्हणले साठ हजार सैनिक पुन्हा आम्हाला पळवत घेऊन गेलं चाळीस हजार सैनिक मागणं आलं किल्चं सगळं सोनं लुटून गेलं जगाच्या पाठीवरती पहिली लढाई अशी झाली ज्या लढाईत रक्त सांडलं गेलं नाही तरी संभाजी राजेने ती लढाई जिंकून दाखवली याला महाराजांचा गनिमी कावा म्हणतात संभाजी राजांनी तीन गोष्टी आपल्याला शिकवल्यात तीन गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत तीन गोष्टी पहिली गोष्ट पोरान शिका कुठली माहिती शिवरायांनी शिकवली ती गोष्ट म्हणजे संयम संयम आमचं कसं होतं माहितीये का जरा कोण काय बोललं एवर्जीच्या चौकातुला लावतो नाही ज्याही अफजल खान या स्वराज्यावरती आला होता तरी शिवाजी महाराज प्रतापगडावरती होते भवानीचं मंदिर उद्ध्वस्त केलं कवळी पूर्वी दिसली जायचा धरायचा आपल्या माई माउलींची किंमत तीन रुपये एवढी विकायला केली तरी विचार करा महाराजांचा हात तलवारीला गेला नसेल का गेला असेल हजार वेळा गेला असेल तलवार काढाव जाऊन मारावं अफजल खानाला हजार वेळा वाटला असेल महाराजांनी काय दाखवला संयम संयम महाराज प्रतापगडावरती गेले आणि प्रतापगडावरती गेल्यावरती महाराजांनी पत्र पाठवलं अफजल खानाला अफजल खान साहिबा आम्हाला तुमची भीती वाटते कृपा करून तुम्ही आम्हाला घ्यायला प्रतापगडावरती याल का हरभऱ्याच्या झाडावर चढवला याला आणि हाला प्रतापगडावरती शिवरायांची एक मुद्रा आहे चंद्र लेखे व वर्दिष्ण विश्व वंदिता तशी अफजल खानाची एक मुद्रा होती मी नाही अफजल खान म्हणतोय स्वतःच्या मुद्रेत काय म्हणतोय उच्च स्वर्गातला देव त्याला जरी सर्वोत्कृष्ट या देशातला योद्धा कोण उच्चातला उच्च स्वर्गातला तुमचा देव सुद्धा सांगेल अफजल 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 एवढा गर्व होता त्याला महाराजांनी प्रतापगडावरती बोलवला दोन मिनिटात ठोकला शिवाजी महाराजांनी फक्त दोन मिनिटात पण या दोन मिनिटांसाठी महाराजांनी काय दाखवला संयम दाखवला आयुष्यात संयम बाळगता आला पाहिजे आणि दुसरी गोष्ट शिकवली एकमेव संभाजी संभाजीराजांवरती पहिला आरोप केला गेला कुठला जगाच्या पाठीवरती पहिला आहे जन परस्त्रीला आदर मानायला शिकवलं पण मातीत संभाजी संभाजीराजांवरती पहिला आरोप केला जातो ते म्हणजे संभाजीराजे स्त्री लंपट होते पण आमचे लोक शांत बसतात अरे आरोप केला आपला राजा कसा परस्त्रीच्या पदराला सुद्धा हात लागू नये यासाठी इथल्या रयतेला शिवाजी राजाचा लेख आहे हो। स्त्री लंपट असेल नाही परस्त्रीचा आदर करायचा जगातला पहिला गुण शिवरायांनी संभाजीराजांनी शिकवला ताई मी तुमच्या भावासारखा या भावाचे एक वाक्य घेऊन जावा जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला तुम्ही योग्य वाट दाखवा पण याचा कदाचित जर तुमचा मार्ग कुणी आडवला तर त्याला संभाजी महाराजांची जात दाखवा त्याला संभाजी महाराजांची जात दाखवा अरे तलवारी पेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे तलवारी पेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे विदर्भाची वाकि तू तू चा वार आहे अरे भगव्याची रक्षणी तू या पड पडणाऱ्या भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेख आहेस दुबळी समजू नको स्वतःला तू जिजाऊंची लेख आहेस दुबळी समजू नको स्वतःला तू जिजाऊंची लेख आहेस हे नाही म्हणणार आल्यापासून बायकांच्याच बाजूने बोलायला म्हणला दादा तू नेहमी सांगतोस स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं स्त्रियानी पुरुषांसाठी ते केलं एका वाक्यात पटवून सांग मला स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं घरात गेल्या विचार करत नाही सांग तू माझ्यासाठी कॉल केलोस शासनाला सांगितलं होतं एक कपाट द्यायला बेण्याला पण ते जमलं नाही का लय देवसाशी तावडीत घाऊले ऐका स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं दादा न हात तिचे तिचे चा, पण बांगड्या मात्र दादा तुमच्या नावाचे आहेत कपाळ तिचा आहे कुंकू मात्र दादा तुमच्या नावाचा आहे गळा तिचा आहे मंगल सूत्र तुमच्या नावाचा आहे पाय तिचा आहे पैंजन मात्र दादा तुमच्या नावाचा आहे रक्त तिचं आहे पण पोरग मात्र दादु तुमच्या नावाचा स्त्री काय करावं यापेक्षा स्त्री नानकी काय करावं मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचा आहे कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचा आहे तर त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा ज्याला ज्याला बायतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला ज्याला बायतली ताई का तो मुक्ताईचा ज्ञाना झाला ज्याला बैतली पत्नी काली तो सीतेचा राम झाला ज्याला बैतली पत्नी काली तो सीतेचा राम झाला ज्याला बैतली मैत्रीण काली तो राधेचा श्याम झाला ज्याला बैतली मैत्रीण काली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला बाईतली आई काली ना तो सईबाईचा शंभू राजा झाला सईबाईचा शंभू राजा झाला अरे मी नाही बाळासाहेब ठाकरे त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे म्हणतात दादा नो चंद्रावर देखील डाग असेल चंद्रावर देखील डाग असेल पण छत्रपती शिवरायांच्या संभाजी राजांच्या चारित्र्यावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही चारित्र्य संपन्न राजा नाव छत्रपती संभाजी महाराज खर तर तुमच्या या, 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 या ताईनं शिवशंभू प्रतिष्ठानच्या सगळ्या पोरांचं मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे फार तर सगळ्यात जास्त जगदीश भाऊ आणि विजयदादांचे केले पाहिजेत का माहिती ताई राजांच्या जयंतीला काय केलं जात के डीजे लावायचे जा। महिलांचं नृत्य ठेवायचं डान्सचे कार्यक्रम ठेवायचे आमच्याकडे गाणी कुठली शिला जवान झाली पिंकी पैसेवाली झाली मुन्नी बदनाम झाली आपल्याच आया बहिणींची आपण ग्रामपंचायतीच्या बाहेर टांगायला चालू केली तुमच्या गावातल्या पोरांचे आभार का व्यक्त केले पाहिजेत माहितीये मी महाराष्ट्रभर फिरतोय महाराष्ट्रभर लावल्यांचे कार्यक्रम घेतले जातात पण तुमच्या मंडळातल्या या पोरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा कार्यक्रम घेतला याचा अर्थ तुमच्या गावातली पोर माफ करा पण नाचणाऱ्या पाटलिनीचा आदर्श घेणारी पोर नाहीत ती छत्रपती संभाजी राजाचा आदर्श घेणारी पोर आहेत अहो ना, ना मुस्लिम धर्माचा सण असतो ईद कधी त्यांच्या लोकांना वरती नाचताना बघितले नाही बघत आपण ख्रिश्चन धर्माचा सण असतो नाताळ कधी त्यांच्या लोकांना वरती नाचताना बघितले नाही बघत आपण पण जो हिंदू धर्म ज्या धर्मानं तुम्हाला आम्हाला स्वाभिमान शिकवला त्या धर्मातली पोरं ज्यावेळी डॉलबी डीजेवरती नाचतात त्यावेळी वाटत कुठेतरी चुकतं आज इथं माई माऊली बसलेत छातीवरती हात ठेवून सांगा दोन मिनिटं स्वतःच्या हृदयाला प्रश्न विचारा ताई नो संभाजी राजयंचे, शिवाजी राजांच्या जयंतीची मिरवणूक बघायची तुमचं धाडस होतय का नाही होत आपल्या आईला आपल्या बहिणीला आपली जयंती नाचली बघायची धाडस होत नाही कसली जयंती साजरी करतो आपण विचारांची जयंती झाली पाहिजे आपण शिवराय आणि संभाजी पाहिजेत अरे मी नाही परत धर्मातली स्त्री सुद्धा सांगते एक राजा चारित्र्य संपन्न राजा एक मुस्लिम स्त्री होती पुण्यामध्ये देखणी लावण्य होती जिच्याकडे बघावं बघत राह एवढी सुंदर एके दिवशी सायंकाळी घरी चालली होती तिच्या पाठीमागे काही गुंड लागले गुंडांचा एकच लागली कोणी तिला मदत गल्लीतले सगळे दरवाजे बंद होते दुसऱ्या गल्ली पळत गेली एका घरापाशी गेली घराची खिडकी उघडी होती त्या महिलेनं मुस्लिम महिलेनं त्या घरातन खिडकीतनं आत बघितलं आणि घराचा दरवाजा वाजवला हात होता हिंदू सदग्रहस्त ऐन तीस वर्षाचं पोरग पोरानं घराचा दरवाजा उघडला मुस्लिम स्त्री घरात गेली आणि घराचा दरवाजा बंद केला रात्रभर गुंड थांबले निघून गेले पण या हिंदू युवकाच्या मनात एक प्रश्न पडला का रे मी तरुण आहे ही तरुण आहे मनात आणला असत हिच्या आब्रूची लखतर हितच मी सोडवली असती कुठल्या विश्वासावरती माझ्या घरात येऊन थांबली जाताना नाईल रस्तो प्रश्न विचारला तिला दा। काय ग तू आहेस मी तरुण आहे मनात आणणार असत तुझ्या अब्रू हितच मी उडवली असते कुठल्या विश्वासावरती तू माझ्या घरात येऊन थांबलीस तरी ती मुस्लिम स्त्री म्हणते देखणी लावण्य होती मी सायंकाळी घरी जात होते तरी माझ्या पाठीमाग काही गुंड लागले त्या पस्त जीव वाचण्यासाठी मी सैरा लागली कोणी मला मदत करेना शेवटी मी तुझ्या तुझ्या बसले दरवाजा वाजवायच्या अगोदर मला तुझ्या घराची खिडकी उघडी दिसली मी पर पर परत परत खिडकीपाशी गेले आणि खिडकीतना आत बघितलं तर मला तुझ्या घराच्या भिंतीवरती छत्रपती संभाजी राजांचा फोटो दिसला आणि मला माहिते ज्या घरात शिवरायांचा संभाजी राजांचा फोटो आहे त्या घरात परस्त्रीच्या पदरालाही हात लागत नाही चारित्र्य संपन्न राजा आपण काय करतो दोन मित्र रस्त्याने चाललेले असतात एका मित्राची समोरून आई येत असते तो दुसरा मित्र त्या मित्राच्या आईला बघून म्हणतो काय काकू कशा आहे तब्येत बिब्येत बरे आहे का आणि घरी गेल्यावरती म्हातारी खुकलुम खुकलून मरते तर तिला औषध आणून देत नाही एवढी दलिंदर पिढी ज्या मातीमध्ये मा जन्मली ते स्पोर्ग बस भडगावच्या एक बस येते बस मधन चार पाच मुली खाली उतरतात ह्या बेण्याला वाटत तुझ्याकडे बघून आता आपण स्टाईल मारली पाहिजे म्हणजे बेन गाडी घेऊन बस स्टँड मध्ये जात समोरनं गई जात असते हे बेन गाडीवरनं गईच्या पाया पडतो आणि घरी गेल्यावरती बाप सांगतो जा जरा गोट्यातल्या जनावराला चारा टाक ते म्हणतो हे आपण असली काम करतो का म्हणजे आपण काय करतोय पहिल्यांदा दुसऱ्याच्या माईला इज्जत देतोय आणि रस्त्यावरच्या गाईला नमस्कार करतोय ज्या दिवशी या महाराष्ट्रातली विदर्भातली पोरं पहिल्यांदा घरातली माय आणि गोठ्यातली गाय या दोन गोष्टींना इज्जत देतील त्या दिवशी तुमच्या गावात तानाजी बाजी यसाजी जन्माला आल्याशिवाय राहणार नाहीत काही नाही तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा जन्माला यावा वाटत असेल तर गेली दहा वर्षात तुमच्या गावातल्या किती बायकांनी आपल्या पोराची नावं शिवाजी संभाजी ठेवल्यात हात वरती करून दाखवा गेली दहा वर्षात वीस वर्षात एकीला सुद्धा वाटत नाही आपल्या पोटी शिवाजी जन्माला यावा आमची नावं काय बंटी डॅडी बबली पोराचं नाव यश आयुष्य बरप यश पूर्वी नावं कशी होती वडिलांना काय म्हटलं जायचं पिताश्री पिताश्रींचं श्री। पिता परत काय झालं वडील वडिलांचं परत काय झालं पप्पा पप्पा जाता काय झाले पॉ पूर्वी आईला काय म्हणलं जायचं मातोश्री मातोश्रीच परत काय झालं आई साहेब आई साहेबांच काय झालं आई आई जाता काय झाले मम्मी मम्मी जाता काय झाले मॉम या मोमचं भविष्यात बॉम्ब होय ना म्हणजे बरं याचं मला कायम खंत वाटते ताई तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी छावा ज्याला मला यावा एक गोष्ट करायची काय करायची आहे ऐका उद्या सकाळी उठायचं आणि गावातल्या शाळेत जायचं आणि गावातल्या शिक्षकाला फक्त एक सांगायचं की बाबा आजपर्यंत आम्हाला शाळेत हे शिकवले काय क का कमळाचा भ भर्जीचा ग गवताचा पश्चिम महाराष्ट्रात पण ते शिकवले आणि विदर्भात पण ते शिकवले शाळेतल्या शिक्षकाला जाऊन एक सांगायचं की बाबा इथनं पुढं माझ्या पोराला क कमळाचा भ भटजीचा गवताचा शे शामरुगाचा शिकू नको इथनं पुढं माझ्या पोरांना क शिकू नको भगतसिंग शिकव शामरुगाचा शिकू नको श शिवाजी महाराजांचा शिकव स सशाचा शिकू नको स छत्रपती संभाजी महाराजांचा शिकव ज्या दिवशी शाळेत तुमच्या पोरांना शिवराय आणि संभाजीराजे शिकवले जातील तरी तुमच्या घरात एखादा चांगला पोरगा तयार झाल्याशिवाय राहणार नाही तिसरी गोष्ट तिसरा आरोप केला जातो संभाजी राजे संभाजीराजांना दारूचा नाद होता काय काय पिक्चर मध्ये पूर्वी एत्रित संभाजी महाराजांची ग्लास घेऊन दाखवली हातात बरे शोध लागला कुठून तर पोरांनो ऐका आपण ऐकलं पाहिजे संभाजी राजांवरती ज्यांनी ज्यांनी आरोप केले त्या आरोपाला खंडन आपण केलं पाहिजे संभाजीराजे दारू पित होते याचा पहिला आरोप कोणी केला आमच्या इथं साताराला ग्रँड डफ नावाचा इतिहासकार झाला खर तर महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राने जेवढं राजांना शिवरायांना मदत केली नाही तेवढं सगळ्यात जास्त शिवरायांना संभाजीराजांना मदत या विदर्भातल्या मराठी माणसांनी केली का माहितीये आमच्या साताराला ग्रँड डफ नावाचा एक इतिहासकार झाला ज्यांनी राजांचा इतिहास लिहिला त्याला एकानं सांगितलं राजांनी दारूची पिंप मागवलेत त्या बेण्यानं याच उत्तर इंग्रजीमध्ये कन्व्हर्सेशन केलं आणि त्यानं पुस्तक लिहिलं त्या पुस्तकात त्याचं वाक्य आहे विटेड गे। गे। विथ द वाईन काय म्हणतो एन्टॉक्झी विटेड विथ द वाईन आणि फॉली अँड प्राईड विटेड विथ द वाईन वाईन आमच्या मराठी लोकांचं इंग्लिश लय चांगलं आमच्या बेण्यानी एकच वाक्य वाचलं वाईन दारू देताष्टिर मंडळी लेतो एवढं इंग्रज म्हटल्यावर एन्टॉक्सिडेटेड विथ द वाइन असेल एखादा स्टॉक अरे नाही संभाजी राजाने मागवली दारू त्याची दारू नव्हती ही तोफेला लागणारी दारू होती एवढं जर इतिहास लिहिणारा आमच्या इतिहासकारांना समजलं नसेल तर त्यांनी इतिहास लिहिताना पहिल्यांदाच घेतली होती का याचं संशोधन या मातीमध्ये झालं पाहिजे अरे सुपारीच्या खांड्याचं सुद्धा व्यसन नाही संभाजी राजांना पण छत्रपती संभाजी महाराज की